नमस्कार, माझे नाव स्वराज सचिन फड आहे. मी पाचवीच्या वर्गात आहे. सध्या मी नवोदयची तयारी करत आहे. माझ्या ट्युशनचे नाव जनाई कोचिंग क्लासेस आहे व माझ्या शिक्षकांचे नाव बोबडे सर, अजय भैया आणि आणे सर आहे. आज मी तुम्हाला 10 समानार्थी शब्द सांगणार आहे. चला. पहिला अरण्य. अरण्य म्हणजे रान, रान म्हणजे शेत. अरण्य, अरण्य म्हणजे रान म्हणजे शेत. दुसरा अमृत. अमृत म्हणजे सुधा, अमृत म्हणजे सुधा, अमृत म्हणजे सुधा. तिसरा ताप. ताप म्हणजे जवर, ताप म्हणजे जवर, ताप म्हणजे जवर. चौथा तांब्या. तांब्या म्हणजे ताम्र, तांब्या म्हणजे ताम्र, तांब्या म्हणजे ताम्र. पाचवा दगड. दगड म्हणजे पाषाण, दगड म्हणजे पाषाण, दगड म्हणजे पाषाण. सहावा अपराध. अपराध म्हणजे गुन्हा, अपराध म्हणजे गुन्हा, अपराध म्हणजे गुन्हा. सातवा पांढरे. पांढरे म्हणजे धवल, पांढरे म्हणजे धवल, पांढरे म्हणजे धवल. आठवा प्रजा. प्रजा म्हणजे लोक, प्रजा म्हणजे लोक, प्रजा म्हणजे लोक. नववा गाव. गाव म्हणजे ग्रामीण, गाव म्हणजे ग्रामीण, गाव म्हणजे ग्रामीण. दहावा वृक्ष, झाड जे आपल्याला सावली देतो. आमच्या गावाकडे खूप झाडं होते. तुमच्या गावाकडे बी खूप आंब्याचे झाडं असतात. तुम्ही आंबे तोडतात. तर दहावा आहे वृक्ष म्हणजे झाड, वृक्ष म्हणजे झाड. धन्यवाद. श्री coaching classes, Gangakhed.